मी दिनेश घरडे, Mission Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दलित मागासवर्गीयच्या मतदारसंघ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उत्तर नागपुरात संपूर्ण राजकीय नेत्यांचे लक्ष लागले आहे. सर्व राजकीय पक्ष, संस्था, संघटना या मतदारसंघातून आपापले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरविण्याचा संकल्प केला आहे. यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उत्तर नागपूरचे नेते रमेश फुले हे आपले भाग्य आजमावित आहेत.
उत्तर नागपूर मतदारसंघात गेल्या वीस वर्षात बुद्धविहार, समाजभवन, मंदिर या व्यतिरिक्त कुठलेही विकासात्मक कामे झाली नाहीत. आपण या भागात सुसज्ज रुग्णालय, विद्यार्थ्यांकरिता इंजिनिअरिंग कॉलेज, बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी, पिण्याचे स्वच्छ पाणी, गुळगुळीत रस्ते, बगीचे, पार्क, खेळाचे मैदान असे अनेक विकासात्मक कामे करण्याचा संकल्प आहे. ध्येय परिवर्तनाचा, उत्तर नागपूरच्या सर्वांगीण विकासाचा असा माझा मानस आहे.
Mission Maharashtra News या वृत्तवाहिनीचे द्वारे आयोजित मी भावी आमदार बोलतोय या सदरात रमेश भाऊ आपले स्वागत आहे.
महाराष्ट्राचा सचिव आहे अजित पवार गटाकडे. मी मागील एकोणीसशे ऐंशीपासून उत्तर नागपूरमध्ये राहतो आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत उत्तर नागपूरच्या विकासासाठी मी अनेक कामं केली आहे. सर्वप्रथम मी उत्तर नागपूरचा ज्या एरियामध्ये राहतो, विनोबा भावे नगर, या एरियापासून मी माझ्या विकास कामाची सुरुवात केली. हा एरिया, संपूर्ण एरिया हा नागपूर सुधार प्रन्यासचा असून या एरियामध्ये कुठल्या प्रकारचे रोड, लाईट, इलेक्ट्रिक अशा आणि शाळा अशा या एरियामध्ये नव्हत्या. परंतु या संपूर्ण भागाचा जर विकास करण्याकरिता मी अगत्याने नेहमी आंदोलने केली. नागपूर सुधार प्रन्यासला आंदोलने केली, पाण्यासाठी मोर्चे काढले, इलेक्ट्रिकसाठी इलेक्ट्रिकची ला लाईन घरोघरी यावा त्याच्यासाठी मोर्चे काढले. या इथं बसेसची व्यवस्था नव्हती, बसेस बसेस सुरू होण्याकरिता व्यवस्था केली. इथं शाळा नव्हत्या, महाविद्यालय नव्हते, तर मी स्वतः या एरियामध्ये शाळा आणि महाविद्यालय काढून या एरियाचा विकास प्रामुख्याने मी इथं केलेला आहे. अजून माझ्या अनेक या इथं डेव्हलपमेंट अशा योजना आहेत की ह्या संपूर्ण एरियामध्ये एक चांगलंसं असं इंग्लिश मिडियमचे कॉन्व्हेंट सुरू करणे, स्वच्छ आणि सुंदर असे या गोरगरीब एरियाकरता दवाखाने सुरू करणे, वाचनालय सुरू करणे आणि प्रत्येक समाज मंदिर तयार करून त्या समाज मंदिरामध्ये मागासवर्गीय, दलित, मुस्लिम लोकांकरता वा वाचनालय उभे उभे करणे हा माझा प्रामुख्याने उद्देश आहे.
मागील तीन टर्मपासून या चार टर्मपासून इथं आर पी आयचे आमदार बनले, बी जे पीचे आमदार बनले, काँग्रेसचे आमदार बनले, पण या लोकांना लोकांनी या उत्तर नागपूरचा विकास कशाप्रमाणे कराव करायला पाहिजे आणि उत्तर नागपूरचा विकास कुठे कुठे आपण त्या एरियामध्ये विकास करत असताना कुठे कुठे आपल्याला काय काय योजना राबवल्या पाहिजे, ह्या मागील कुठल्याही आमदारांनी काही केलेले नाही. सर्व फोकणारबाजी केलेली आहे. लोकांशी मागासवर्गीय बौद्ध दलित लोकांशी, मागासवर्गीय लोकांशी, येथील राहणाऱ्या मुस्लिम लोकांशी दगाबाजी केलेली आहे. इथला जो विकास आहे ह्या या लोकांमुळे, स्थानिक आमदारामुळे इथला विकास रोखला गेलेला आहे. इथं कुठल्याही प्रकारचं असं चांगलं असं असं सुसज्ज असं मोठं हॉस्पिटल नाही, इथं चांगले असे महाविद्यालय नाही, रोडची व्यवस्था नाही. ह्या आपल्या ऑटोमॅटिक चौकामध्ये आप जर प्रामुख्याने आपण जर जर गेले तर तुम्हाला तिथं अशी रोडची अव्यवस्था आहे की चालणारे शाळेतले मुलं किंवा कोणी असे ऑफिसेसमध्ये जाणारे लोक त्यांच्या अंगावरती अक्षरशः आज बी तिथं किचड उडते आहे. हा बुद्धनगरचा नाला जो कमाल चौकापासून तर ह्या पाच इंदोरा चौका आपल्या राणी दुर्गावती चौकापर्यंत जो नाला वाहतो, ह्या नाल्याच्या काही वर्षापासून ते भिंत तुटलेली आहे, पण त्या भिंत अजूनपर्यंत ते दुरुस्त झालेली नाही. असे अनेक प्रश्न आहेत की जे आपल्याला उद्या करायचे आहे. इथं चांगलंसं वाचनालय नाही. आता भारतीय जनता पार्टीने इथं आपलं डॉक्टर बाबासाहेब कन्व्हेन्शन हॉल उभं केलं आणि आपल्या येथील बौद्ध लोकांना आणि मागासवर्गीय लोकांना तिथं सुविधा करून दिली, वाचनालयाची सुविधा केली. असे जे नवीन उपक्रम आहेत, आता औष जे आपला इथं प्रामुख्याने एक चांगला एक असा सुसज्ज असा दवाखाना पाहिजे, तो सुसज्ज दवाखाना नाही. प्रत्येक एरियामध्ये इंग्लिश मिडियमच्या शाळा पाहिजे, त्या शाळा नाही. नागपूर महानगरपालिकेने काय केलं, नागपूर महानगरपालिकेने पूर्ण उत्तर नागपुरामध्ये शाळा सुरू केल्या, परंतु कशा एका दोन रूममध्ये एक ते चारपर्यंत वर्ग भरते आणि तिथला जो अनुदान येते इथले स्थानिक लोक तो हडपून टाकते, त्यामुळे इथला विकास झालेला नाही. आणि जे तर दवाखाने काढलेले आहे छोटे छोटे, तिथं एवढे वाईट परिस्थिती आहे, एक तर लोकांना जायसाठी रस्ता नाही आहे आणि ज्या घरामध्ये असेल किंवा ज्या बिल्डिंगमध्ये तो दवाखाना असेल तिथं वरून आजूबाजूला पाणी टपकते, गटरच्या लाईनी वाहत आहेत, पाण्याच्या लाईनी फुटलेल्या आहेत. आज झोपडपट्ट्यामध्ये लोकांना पिण्याकरिता पाणी नाही आहे. आज जेवढे या उत्तर नागपुरामध्ये सगळ्या स्लम वस्त्या आहे, ह्या स्लम वस्त्यामध्ये लोक जो गोरगरीब लोक आहे, झोपडपट्ट्याचे लोक आहे, रस्त्यावरती ड्रम ठेवतात आणि कार नागपूर महानगरपालिका त्यांना तिथं पाणी देते. रोज हा उपक्रम मागील पंधरा वर्ष वीस वर्षापासून सुरू आहे. अरे ही जनता हैराण झालेली आहे. इथल्या जनप्रतिनिधीकडून, इथल्या आमदार खासदाराकडून लोक हैराण झालेले आहे की त्यांना कुठेतरी बदलाव पाहिजे आणि त्या बदलावासाठी हा नागपूर स्वच्छ आणि सुंदर बनण्याकरता मी आज प्रणय केलेला आहे की मी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे उत्तर नागपूर आमदारकी पदासाठी उभा आहे.
आपण राजकारणात किती वर्षापासून सक्रिय आहात?
मी एकूण मी कॉलेजच्या इलेक्शनपासून मी एकोणीसशे पंच्याऐंशीपासून कॉलेजच्या इलेक्शनला पहिला मी अध्यक्ष होतो आणि तेव्हापासून मी ह्या सक्रिय राजकारणामध्ये एकोणीसशे नव्वदपासून मी ह्या काँग्रेस पक्षामध्ये काम करून मी ह्या राजकारणामध्ये सक्रिय होतो. परंतु मला हे माहीत होतं, तेव्हा आमचे डॉक्टर मधुकर वासनिक नेते होते, दत्ताभाऊ मेघे नेते होते, यांच्यासोबत राहू राहू इथं आम्ही या एरियाचा विकास केला. त्यांच्या फंडातून आम्ही हे निधी आण आणून ह्या संपूर्ण एरियाचा आम्ही विकास केला. जेव्हा हा उत्तर नागपूर जेव्हा एकोणीसशे ब्याण्णवला जेव्हा डुबला होता पाण्यामध्ये, झोपडपट्ट्या जेव्हा डुब डुब डुबल्या होत्या, तेव्हा दत्ताभाऊ मेघे आणि मी आणि मधुकर वासनिक साहेब आम्ही पूर्ण एरिया फिरलो आणि त्यांना ज्या ज्या योजना पाहिजे होत्या, जिथे झोपडपट्ट्याचं सामान वाहत गेलं, जिथे झोपडपट्ट्या तुटल्या, त्या लोकांना त्यांच्या मार्फत मी अनुदान आणून दिलं, जिल्हाधिकाऱ्यामार्फत अनुदान आणून दिलं आणि तिथला विकास केला. आणि तेव्हापासूनचा मला हा एकोणीसशे नव्वदपासूनचा आतापर्यंत मी तेच काम केलं. उत्तर नागपुरामध्ये जे जे आंदोलनं झाले त्या प्रत्येक आंदोलनामध्ये मी भाग घेतला, हिरीने भाग घेतला, स्वतः तन्मनधनाने मी काम केलं. आपले उपेंद्र शेंडे साहेब यांनी आंदोलन जेव्हा उभारलं, जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार साहेब होते की या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळालं पाहिजे, त्या आंदोलनामध्ये आम्ही उडी घेतली होती. त्या आंदोलन पवार साहेबांच्या विरोधात आम्ही जाऊन ते आंदोलन आम्ही उभं केलं. आपला अंबाझरीचा जो गार्डन आहे, ह्या अंबाझरीचा गार्डन काही समाजकंटकाने उद्ध्वस्त करून टाकला होता. तो ते गार्डन आपल्याला हस्तगत करण्यासाठी आम्ही इथं इंदोऱ्यापासून पूर्ण नागपूर शहरामध्ये बौद्ध लोकांचं पूर्ण असं आंदोलन उभं करून टाकलं होतं. तेव्हा आपल्याला ती जागा भेटली. काही हरामखोर लोकांनी ते आपल्या हे दीक्षाभूमीची जागा तिथं पार्किंगची व्यवस्था केली, त्यांना आम्ही उद्ध्वस्त केलं हरामखोरांना आणि ते जागा आपल्या ताब्यात आणली. त्याचप्रमाणे आता नाल्याची एकशे तीस एकर जागेसाठी तिथं एकशे तीस एकर जा जागेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान तयार होणार आहे आणि सरकारने ते मान्य केलं. परंतु काही दिवस ते ठप्प राहिला. आम्ही दोन हजार आठला त्यांचे आम्ही ते नीव टाकली होती. दोन हजार आठला वेदप्रकाश आर्य आणि मी आम्ही आंदोलन केले, तेव्हा आंदोलन पुकारले, पण काही दिवस ते स्थगित राहिले. आतापर्यंत ते स्थगित होते. पण काही लोकांनी तिथली जागा काही बिल्डर लोकांनी आपल्या घशात घातली. साठ एकर जागा तिथली लोकांनी घशात घातली. हा सत्तर एकर जागा आहे, त्या सत्तर एक एकर जागेमध्ये आम्ही आता लढा देत आहोत. आणि नागपूर सुधार प्रन्यासनी तिथला टेंडर काढला आणि ती जागा अजून कोणी करू नये किंवा कोणाच्या घशात, बिल्डरांच्या घशात जाऊ नये म्हणून आम्ही कोर्टामध्ये रिट पिटिशन केलं आणि ते जागा आम्ही हस्तगत करू आणि तिथं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान करू.
तुम्ही आमदार झाल्यावर त्या जागेचा विकास करणार का?
मी जर आमदार झालो तर माझ्या मनाची अशी इच्छा आहे की माझ्या ह्या गोरगरीब जनतेला, उत्तर नागपुरातील माझ्या दलित बांधवांना इथं एक चांगल्या प्रकारचं असं उद्यान बनवून द्यायचं, वाचनालय बनवून द्यायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा उत्तर नागपूरचा किल्ला आहे, गड आहे, तुम्हाला चांगल्या प्रमाणात माहीत. आणि ह्या गडामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असं तिथून एकदम शिरल्यानंतर असं माहीत झालं पाहिजे की हा खरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गड आहे आणि ते मी पूर्ण करेल.
कॉलेज जीवनापासून आतापर्यंत आपण कोणकोणती पदे भूषवलीत?
तसे अनेक पदे भूषवली आहेत. मी मला समाज कल्याणद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भूषण पुरस्कार मिळाला. मला दलित मित्र दिल्लीच्या मधून मला दिल्ली दिल्लीच्या इथून मला दलित मित्र पुरस्कार मिळाला. मागे मी एक अशा स्पेशल एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटमध्ये काम केलं. अनेक असे पदावरती गेलो आणि मी राजकीय याच्यामध्ये मला अनेक पदं मिळाले. मी चांगल्या मला शरद पवार साहेबांनी मोठे मोठे पदं देऊन मला भूषविले, माझ्याकडे एक कामगिरी चांगली दिली आणि तेव्हापासून पवार साहेबांचा माझ्या डोक्यावर आणि अजित पवारांचा माझ्या डोक्यावरती हात होता आणि त्यामुळे मी आज मोठा झालो आणि त्याच्याच आशीर्वादानं मी उत्तर नागपूरचा विकास करणार.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना हे आवाहन करेन की भैया प्रत्येक घरोघरी इलेक्ट्रिकची व्यवस्था असली पाहिजे, प्रत्येक घरोघरी नळाची लाईन गेली पाहिजे. जे आज उत्तर नागपूर हे मोठी समस्या आहे गडरची, ते गडरची व्यवस्था सुख सु सुरळीत चालली पाहिजे, लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं नाही पाहिजे. आणि मेन उद्देश असा आहे की उत्तर नागपूरमध्ये स्लम वस्त्या भरपूर आहे, त्या स्लम वस्त्यांचा मोठ्या प्रमाणात विकास करून त्या स्लम वस्त्यामध्ये त्यांच्या मालकी हक्काचे पट्टे त्याने देण्याचं काम प्रामुख्याने मी करणार आहोत. उत्तर नागपूरमध्ये चांगला विकास व्हावा, उत्तर नागपूरचा एक वेगळ्या प्रकारचा दर्जा राहावा यासाठी मी अतोनात प्रयत्न करणार आहोत आणि मरेल तरी चालेल, परंतु मी माझ्या उत्तर नागपूरचा सर्वांगीण विकास करेल अशी मी आपल्याला हमी देतो.
ही होती आजची विशेष बातमी. बातम्या बघण्याकरिता बघत रहा Mission Maharashtra News नागपूर. जय भीम, नमो बुद्धाय. आपण आमच्या बातमीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेल वाजवायला मात्र विसरू नका.